रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वीस मे दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या आज समारोपाच्या प्रसंगी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि परि खऱ्या अर्थानं परिवर्तनासाठी सज्ज झालेले माझे सर्व समोर बसलेले वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि माता भगिनी, ज्या प्रांगणामध्ये आज ही सभा संपन्न होते, मी फक्त त्या प्रांगणाचा या ठिकाणी उल्लेख करणार आहे, कारण मी ज्या संस्थेमध्ये नोकरी करतो, निफाड तालुका एज्युकेशन संस्थेचे हे प्रांगण आहे. हे प्रांगण म्हणजे माझ्या आयुष्याच्या.